नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर आज हा प्लॉट झालेला आहे पंधरा दिवसाचा. पण इथं दो दररोज थोडा थोडा पाऊस पडतोय. तर त्या वल्लीने वावरात भरपूर प्रमाणात तण झालेली आहे. जास्त करून वेलांचं प्रमाण जास्त आहे. तर आपण या वा प्लॉटमध्ये तणनाशक मारणार आहोत. आणि ऊसाची वाढ पण झालेली आहे. पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आहे. तर तणनाशक मारायला काहीच हरकत नाही आपल्याला. आणि ह्या वल्लीमध्ये हे तण जाऊ शकते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ह्या वावरात बावीस तारखेला जे तणनाशक मारले होते त्याचा रिपोर्ट आपण बघू शकता. वेल पूर्णपणे व इतर तण पूर्णपणे नाहीसे झालेले आहे व काही तण हे हळूहळू जात आहे. तर हे तणनाशक मारल्यानंतरून आपल्याला कसा रिपोर्ट आला आहे हे आपण बघू शकता. तर अधिक माहितीसाठी नंबर देत आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता.